ज्यांनी आपल्यासमोर मनोगत व्यक्त केलं ते सन्माननीय संदेशजी पारकर हे शहर विकास आघाडी यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्यांच्या मनोगतामध्ये आपल्याला पोटतिडकी दिसली असेल, कणकवलीसाठी एक विजन दिसलं असेल आणि कणकवली हे का शहर विकास आघाडीच्या हातात नगराध्यक्ष पद सहित सगळे नगरसेवक निवडून आले पाहिजे यासाठी जे काही मनोगत सन्मान्य संदेशजी पारकर यांनी आपल्यासमोर इथे ठेवलेलं आहे, आपण सगळे त्यावरती विचार कराल यासाठी विनंती करण्यासाठी आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. कणकवली मी लहानपणापासून बघतोय, ही आघाडी तयार होण्यासाठी पण अनेक अडचणी आल्या आणि आज हे चित्र जे आपल्या समोर दिसतंय ते कुठला हेतू या शहर विकास आघाडीचा आहे असं नाही. तेली साहेब असतील, सावंत साहेब असतील, मोरे असतील, संजयजी आंग्रे असतील, स्वतः संदेशजी पारकर असतील आणि आमचं हे पूर्ण व्यासपीठ हे फक्त कणकवलीची सेवा करण्यासाठी एकत्र आलेलं आहे, बाकी इतर कुठल्याही विषयासाठी. कारण का पैसा आम्हाला विकत घेऊ शकत नाही, कुठली लोक आम्हाला घाबरू शकत नाही, पण कणकवली आणि कणकवलीचा कारभार हा पारदर्शक राहिला पाहिजे, तो लोकांच्या हिताचा राहिला पाहिजे. कोणालाही त्या नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या बिल्डिंगमध्ये जाताना घाबरून वरती जाता कामा नये, तो भयमुक्त वरती गेला पाहिजे. आणि वरती गेल्यानंतर कॅबिनमध्ये घुसताना आपल्या खिशात किती आणले हे त्यांनी मोजता कामा नये. अशी नगरपालिका आपल्याला तिकडे उभी करायची आहे, अशी नगरपालिका उभी करायची आहे. दाखले कोणाला हवे असतील, दुरुस्ती कोणाला करायची असेल, कोणाला नवीन बांधकामासाठी परवानगी हवी असेल तर मी मालवणमध्ये माझ्या सगळ्या नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना शपथ घ्यायला लावली, जर कोण आमचा नगरसेवक नगराध्यक्ष जर तुम्हाला परवानगी देत नसेल, काहीतरी मागत असेल तर जागेवरती व्हिडिओ तयार करायला आम्हाला पाठवा. एका एका दिवसामध्ये संदेशजी लक्षात ठेवा, एका एका दिवसामध्ये एका तासाच्या आत ते सगळे दाखले, ते सगळे परवानगी ही मिळाली पाहिजे आणि कोणाच्याही खिशाला हात लागता कामा नये. अशी नगरपालिकेचा कारभार, असा नगरपालिकेचा कारभार आपल्याला उभा करायचा आहे. पैशाच्या जोरावर नाही, आपुलकीच्या जोरावर. अहो ते मंदिर आहे, नगरपंचायत असू दे, कुठली नगरपालिका असेल, ते मंदिर आहे, तिथे पवित्रच कामा झाला पाहिजे. कुठलाही अपवित्र काम किंवा अपवित्र लोक त्याच्यामध्ये जाता कामा नये, तिथे घुसता कामा नये. आता ही जबाबदारी अर्धी कणकवलीकरांवर आहे, अर्धी कणकवलीकरांवर आहे. आम्ही येणार इकडे, संदेशजी पारकर यांच्या मागे उभं राहणार आणि असा तसा नाही, एकदा निलेश राणे ठरवून उभं राहणार तो समोर कोणी आला तरी चालेल, मी मागे पुढे बघत नसतो.
अजिबात बघत नसतो. आता पण टर्न मारताना बाजूला कार्यालयामध्ये सगळे अक्षय मारक्या बैलासारखे बघत होते. अरे कोणाला धमकी देताय? निलेश राणेला. ही नाटकं जोपर्यंत चालत होती तोपर्यंत चालत होती, जोपर्यंत चालत होती तोपर्यंत चालत होती. आता त्यांच्याबरोबर निलेश राणे लक्षात ठेवा, सगळ्या उमेदवारांबरोबर निलेश राणे. तुम्हाला हेच करायचं होतं म्हणून तुम्हाला नगरपालिका हवी आहे का? म्हणून तुम्हाला नगरपालिका हवी आहे. धमकीच्या वातावरणामध्ये नगरपालिकेचा कारभार कधी होत नसतो. कोणाला तरी दाबायचा प्रयत्न करायचा, कोणाला तरी कुठेतरी अडकवायचा प्रयत्न करायचा, असा नगरपालिकेचा कारभार नसतो. अहो अधिकारी तिथे फक्त नामधारी आहेत. काय अधिकारी आहे? विचारा जरा अधिकाऱ्यांना, तुमच्याकडे अधिकार काय? तुम्ही अधिकारी आहात, काही अधिकार नाही. प्रत्येक गोष्टीसाठी आपण जर पैसे मोजणार असू, कसली नगरपालिका? अहो आपण मंदिर म्हणतो, लोकांचं ते मंत्रालय आहे, तिथे कामं झाली पाहिजे, लोक तिकडे सहज गेली पाहिजे की चला आज माझं तिथे बघून येतो कुठपर्यंत आलंय. हे काय खरं नाही, हे काय बरोबर नाही. आणि ती बदलायची वेळ आता कणकवलीकरांवर आली आहे. एक संधी आम्हाला द्या, मी तुम्हाला सांगतो, फक्त एकच संधी तुमच्याकडे मागतोय. जर कारभार नाही करू शकलो तर परत कधी तोंड दाखवणार नाही. मी मालवणकरांनाही सांगतो, आता इकडे 10-10 वर्षाचा रिपोर्ट कार्ड बाहेर येतोय, आम्ही हे करू करू, मग 10 वर्षात काय करू? आम्ही हे सुधरू, मग 10 वर्षात काय सुधारलं? आपल्याकडे सगळी पदं आहेत. आपण लोकांसाठी हे सगळं आज मालवण आपलं कणकवली शहर हे जागतिक दर्जाचं शहर व्हायला पाहिजे होतं. आज मी नगरपालिकेची बिल्डिंग म्हटली आणि बघितली रस्त्यावरून येत असताना, मी तेली साहेबांना बोललो, ह्याच्यापेक्षा तर मालवणची बरी आहे. आम्ही कुडाळ नगरपंचायतीसाठी संदेशजी पारकर तिकडे निधी मागितला सन्मान्य शिंदे साहेबांकडे, नगर विकास खातं हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे आहे. कुठली फाईल तुम्ही उद्या निवडून आल्यानंतर पाठवाल, करून द्यायची जबाबदारी माझी, एवढं तुम्हाला शब्द देतो. शहराला सांभाळा, हे शहर आपलं आहे, ही लोक आपली आहेत, इथे जिव्हाळा असला पाहिजे, भीती नाही, एकमेकांच्या बद्दल प्रेम असलं पाहिजे. इथे आता निवडणुकीला चर्चा काय, कोणाला शेवटच्या टप्प्यात किती मिळणार? आई शपथ, आणि म्हणून मी निवडणूक अंगावर घेतली. माझं काहीच जात नव्हतं. मी तिथे तेली साहेब आरामात बसू शकलो असतो, माझी मांडवली झाली असती, माझं मालवण शहर मला काम करायला मिळालं असतं. पण मी म्हणालो नाही, हे वातावरण जर आता सुधारलं नाही, ही व्यवस्था जर आता मी नीट केली नाही, हे लोक भोगत राहणार आणि भोगत राहिले ते पुढची पिढी जाणार. आणि एक एक पिढी जर जात बसली, आपण या मुलांना काय सांगणार आहोत? उद्या एक पिढी इकडे बर्बाद झाली, खड्ड्यात गेली, पुढे जाऊन ते मोठे झाले, कोणाचे तरी वडील झाले, आपण त्यांना काय सांगणार आहोत? अरे तेव्हा संधी होती पण मी तुझ्यासाठी काय करू शकलो नाही, हे आपण पुढच्या पिढीला सांगणार असो तर आताच सांगून टाका. नाही देऊ शकलो तुला नोकरी, नाही तुझ्यासाठी चांगलं शहर बांधू शकलो, नाही तुला मी पाणी देऊ शकलो, नाही व्यवस्था उभी करू शकलो, हे आताच तरुणांना सांगून टाका. उद्या ते कोणतरी मोठे होतील, उद्या ते कुठेतरी जातील, ते विचारतील, अहो जेव्हा संधी होती, निलेश राणे, संदेश पारकर, राजन तेली, सतीश सावंत साहेब हे सगळे बोलत होते की मतं द्या आम्हाला, आम्ही हे शहर सुधारून दाखवतो, तेव्हा का नाही उभे राहिला? तेवढा जेव्हा हे तरुण विचारतील तेव्हा आपल्याकडे उत्तर नसेल. ते उत्तर देण्यासाठी आताच कोणाच्या मागे उभं राहायचंय हे तुम्ही ठाम मनामध्ये पटवून घ्या. हे लोक येतील, वेडीवाकडी ऑफर घेऊन येतील, अफवा करतील की माझं आणि संदेश पारकरांचं शेवटच्या क्षणाला काहीतरी झालं. यांच्याकडे प्रिंटिंग प्रेस तयार आहे, लक्षात ठेवा. ते फोटो पण त्यांचे कुठेतरी वापरतील. बघा समझोता झाला, संदेश पारकर जाऊन भेटायला गेले, ते प्रिंटिंग प्रेस कुठे अगोदर फक्त व्हेरीफाय करा. हे सगळं करतील. संदेशजी पारकर तुम्ही पण लक्षात ठेवा, मी तिकडेच होतो, मला सगळं माहिती आहे. तुमच्यावर काय काय परिस्थिती आणतील येणाऱ्या 7 दिवसामध्ये, तुम्हाला लवकर म्हातारा करायचा प्रयत्न करतील, पण निलेश राणे अर्धा म्हातारा व्हायला तयार आहे तुमच्या बरोबर, शेवटपर्यंत तुमची साथ देणार, लक्षात ठेवा, शेवटपर्यंत. पण त्यांचे डाव, त्यांचे कुठलेही डाव मी यशस्वी व्हायला देणार नाही, कारण का मला सगळंच माहिती आहे ना, तारखा पण माहिती आहे, कुठल्या तारखेला काय होणार आहे, रेट कार्ड काय आहे, सगळं मला माहिती आहे. डिलिव्हरी कधी होणार ते पण माहिती आहे. आणि डिलिव्हरी झाली म्हणजे त्या गोष्टीची, आणि नंतर जर हे सगळं व्यवस्था बिघडली, 5 वर्ष फुकट जाणार, लक्षात ठेवा. म्हणून आम्ही संदेशजी पारकर यांना सपोर्ट द्यायचा ठरवला. जसं मी 10 वर्ष पराभवानंतर कुडाळ मालवणच्या जनतेसमोर गेलो, अहो तुम्हाला दया येत नाही, 2 वेळा हारलो मी, आता तुमच्या समोर आलेलो आहे, काम करणार. बघा लक्षात ठेवा, काम कोण करू शकतो.
डिलिव्हरी म्हणजे कामाची डिलिव्हरी ही कोण देऊ शकतो? ज्याचा पराभव झालेला असतो, समाजाने कुठेतरी बाजूला केलेला असतो, कुठेतरी त्याचं नुकसान झालेलं असतं, कुठेतरी मन दुखलेलं असतं, सहकारी सोडून गेलेले असतात, आजूबाजूचे लोक काय ना काहीतरी बोलत असतात, डोळ्यात डोळे टाकून आपण बोलू शकत नाही. तोच माणूस एकदा खुर्चीवर बसला तर तुम्हाला न्याय तोच माणूस देऊ शकतो, लक्षात ठेवा, इतर कोण माणूस देऊ शकत नाही. सगळ्यांची पोटं भरलेली आहेत, सगळ्यांची पोटं भरलेली आहेत. मला माहिती आहे सगळ्यांची वजन किती आहेत, 10 वर्षापूर्वी किती होते. मालणकर साहेब आताच माझ्याकडे हेलोहाय करायला आलेले आहेत. माझा जुना सहकारी, मला खांद्यावर फिरवलेला सहकारी, खांद्यावर फिरवलेला. ते बिचारे कुठल्याच व्यवस्थेमध्ये दिसत नाही. निलेश राणे आल्यावर दिसले ते, लक्षात ठेवा. साहेबांची कडवट माणसं ही, साहेबांसाठी जीव देणारी माणसं ही, आज ती कुठे फेकली गेली विचारा जरा त्यांना, का फेकली गेली, काय गुन्हा होता त्यांचा, काय केलं होतं त्यांनी, असं काय घडलं होतं, कोण सांगू शकणार नाही. कोणाच्या डोळ्यात अश्रू आहेत, कोण शब्दाने सांगू शकणार नाही, कोणी भोगलेलं आहे, कोणी पैसे दिलेले आहेत. अरे आमच्याकडून, अरे आम्ही तर साहेबांची लोक, तरी सुद्धा हे आपल्याला जर बदलायचं असेल तर हीच वेळ आहे. जसं मी कुडाळ मालवणचं सांगत होतो, कुडाळ मालवणच्या जनतेने आशीर्वाद दिला, अरे हा 2 वेळा हरलेला आहे, आता करेल तर काहीतरी चांगलंच करेल, हा काय पैसे खायला इकडे मतं मागायला आलेला नाही. आणि एका वर्षाच्या आत सन्माननीय शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने, सन्माननीय फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने आज जे आम्ही करू शकलो, आणि नगर विकास खात्याने खास करून संदेशजी पारकर तुमच्या 18 नागरी सुविधा बाहेर काढा. 11 नागरी सुविधेच्या अंतर्गत जो काही निधी तुम्हाला हवा असेल तो तर तुम्हाला देणारच, पण त्याच्यावरती नगरोत्थानचा जो निधी असेल तो जेवढा कुडाळ मालवणला मिळणार तेवढाच मी कणकवलीला उतरवणार, त्याच्यापेक्षा जास्त आला तरी चालेल, पण ते तुमच्यासाठी करणार. कारण का आता कणकवलीला खऱ्या विकासाची गरज आहे. आता जर आपण कणकवली शहर नाही बदललं, मी जेव्हा रस्त्याने जातो, आता तर काय ब्रिज झालाय, खालचं शहर दिसत नाही, कधी कधी खालून जातो, आपले कोणतरी जुने जाणते इकडे बोलवतात, खाली उतरवतात. आम्ही जेव्हा सरळ जातो कणकवली आहे तसंच आहे. आज जे काय विकास कामं जे काय सांगितली गेली, उद्या जर भूखंड हवा असेल संदेशजी, आहे कुठे? रिझर्वेशन बदलून बदलून कुठला भूखंड हा कोणाच्या घशात गेला, आज त्या भूखंडावर कुठलं आरक्षण आहे कोणालाच माहित नाही.
उद्या इथे जर कॅन्सर युनिट बनवायचं असेल, उद्या लायब्ररी बनवायची असेल, तर मला तेली साहेब तुम्ही इकडे कुठलं आरक्षण कुठल्या भूखंडावर आहे एवढं फक्त दाखवा. नाही दाखवू शकत. म्हणून मी तुम्हाला सांगतो, परवा पण मी काय सांगितलं, अरे मतदारांच्या यादीमध्ये हे काय चाललंय, म्हणजे अगोदरच मतदान ठरलेलं आहे आणि नंतर काय सांगायचं त्याच्यावरती? तुम्ही राणे साहेबांचं नाव काढता. मी तक्रार केली होती निवडणूक आयोगाकडे, त्याच्यामध्ये राणे साहेबांचा काय संबंध होता? तुम्ही निवडणूक आयोगाकडे काढलेल्या प्रश्नांचं उत्तर द्या. राणे साहेबांना का मध्ये आणला तुम्ही निवडणुकीच्या? आणि नंतर सांगता माझ्या घरावर यायला नको होतं. काय धमकी देताय का? जेव्हा निलेश राणे कोणी नव्हता ना, आमदार नव्हता, खासदार नव्हता, कुठलंही पद नव्हतं, रत्नागिरीमध्ये आता उदय सामंत येतील त्यांना विचारा, 3-3 आमदार खासदार पालकमंत्र्यांना अंगावर घेणारा निलेश राणे, तुम्ही मला घाबरवता? म्हणे म्हणे माझ्या घरावर गेला. अरे तुझ्या घरावर नाही गेलो मी, मी निवडणूक आयोगावर गेलो. उद्या परत निवडणूक आयोगाच्या ऑफिसमध्ये जाणार आहे इकडे कणकवलीला. सगळीकडे खोटं करायचं. त्या मालवणमध्ये गेलो, आज मी काढलं, तिकडचे त्यांचे उमेदवार सौ शिल्पा खोत हे 7 नोव्हेंबर 2025 पर्यंत मराठा होत्या, ते 7 नोव्हेंबर 2025 ला ओबीसी झाल्या. त्यांचे आजोबा किंवा पंजोबा हे मनोहर विठ्ठल परब. अच्छा, दाखला कुठे घेतला? कुडाळला नाही घेतला, दाखला कणकवली वरवडे गावात घेतला, माझ्या गावात. मी म्हटलं माझ्या गावामध्ये मनोहर विठ्ठल परब कुठे राहतात जरा बघूया तरी. मोदी लिपीमध्ये ते काय बोलले, मोदी लिपीमध्ये जुनी कुठेतरी नोंद आहे. मी बोललो मला मनोहर विठ्ठल परब तरी दाखवा. तर मोदी लिपीचे मी सगळे डॉक्युमेंट बाहेर काढले. त्या मोदी लिपीच्या डॉक्युमेंटमध्ये मनोहर विठ्ठल परब हे नावच नाही, मनोहर विठू परब नाव आहे, माणूसच नाही. सन्माननीय सामंत साहेब त्यांचं आगमन इकडे होतंय, आपण टाळ्या मारून त्यांचं स्वागत करावं. पर्यंत बॅटिंग करायची होती म्हणून अनेक मुद्दे मी इकडे उपस्थित केले. तर मनोहर विठू परब आणि मनोहर विठ्ठल परब हे कोण हे आम्ही आजपर्यंत शोधतोय. म्हणजे सगळं खोटं, सुरुवातच खोटं.
सुरुवातच जी खोटी होते त्याचा अंत कधी चांगला नसतो. म्हणून मी तुम्हाला विनंती करणार आहे, संदेश आपल्याला राहायचं लक्षात ठेवा. त्या माणसाला एक संधी देणं गरजेचं आहे, कारण का तो माणूस उद्या नगरपालिकेमध्ये गेला, नगरपंचायतीमध्ये गेला तर आपली सेवा आणि त्यांच्या मागे आम्ही त्यांना वाटेल ते त्यांना मी सांगितलेलं आहे, साहेब दाखल्यासाठी कुठल्याही कामासाठी एकही रुपया आपल्या नागरिकांना, आपल्या ह्या मुलांना, आपल्या ह्या माता भगिनींना द्यायचा कामा नाही, कोणी घेता कामा नाही. अशी व्यवस्था तिकडे उभी करा. मी संदेशजी पारकर तुम्हाला शब्द देतो, पुढचे 5-6 दिवस हे तुम्ही कडक फिल्डिंग लावा. आमची बिल्डिंग तर आहे, तुमची बिल्डिंग पण आहे आणि आता बाजूला सामंत साहेब पण आहे. फिल्डिंग चारही बाजूनी लागलेली आहे. आता तुम्ही कुठे कमी पडू नका, आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आणि येणाऱ्या 3 तारखेला तुम्ही जरी नाही बोलवलं, मी येणारच. मिरवणुकीला मी 100% येणार, माझा गुलाल घेऊन येणार आणि माझे फटाके घेऊन येणार आणि तुमच्या मिरवणुकीमध्ये मी 100% येणार म्हणजे येणार. विजय हा तुमचाच आहे, गुलाल हा तुमच्या कपाळाला अर्धा लागलाच आहे. आता येणारा बाकीचा गुलाल हा 3 तारखेला तुम्हाला तुमच्यावर उडणार आहे. एवढं फक्त या निमित्ताने सांगतो आणि ते सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.